Swami Samarth आपल्या जवळ आहेत हे ते शब्दांनी नाही तर अनुभवांनी सांगतात. हे आपण काही मुद्द्यांमधून समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वामी आपल्या पाठीशी आहेत. मुद्दा एक, अडचणीत अचानक मार्ग सापडणे. जेव्हा माणूस सगळ्या बाजूंनी अडकतो, बुद्धी थकते, आशा संपते आणि मन म्हणतं आता काहीच मार्ग नाही, तेव्हाच जो मार्ग सापडतो तो बुद्धीने शोधलेला नसतो, तो कृपेने उघडलेला असतो. माणसाचं प्रयत्न थांबतात, श्रद्धा सुरू होते. अडचणीत आपण सगळे उपाय करून पाहतो. जेव्हा ते सगळे अपयशी ठरतात तेव्हा अहंकार विरघळतो आणि मन म्हणतं आता तूच बघ स्वामी. याच क्षणी स्वामी कामाला लागतात. मार्ग दिसतो, पण तो आधी दिसत नव्हता. तो मार्ग नवीन नसतो, तो आधीपासूनच असतो, पण आपल्या भीतीने, घाईने, अहंकाराने तो दिसत नाही. स्वामी अडचण काढत नाहीत, ते दृष्टी साफ करतात. तो विचार अचानक येतो, कुणी सुचवत नाही, पण मनात अचानक विचार चमकतो, हे असं केलं तर? त्या व्यक्तीशी बोलून पाहू का? थोडं थांबूया. हा विचार मेंदूतून नाही, तो अंतःकरणातून येतो. योगायोग नाही, तो नियोजन असतो. एखादी व्यक्ती अचानक भेटते, एखादा फोन येतो, कुठेतरी वाचलेलं वाक्य आठवतं. हे योगायोग वाटतात, पण हे स्वामींचं सूक्ष्म नियोजन असतं.
मुद्दा दोन, मनात अचानक शांतता येणे. काही वेळा असं होतं, समस्या तशीच असते, दुःख तसंच असतं, उत्तर अजून मिळालेलं नसतं, पण तरीही मन शांत होतं. ही शांतता परिस्थितीमुळे नसते, ती उपस्थितीमुळे असते. एक, ही शांतता विचार थांबल्यामुळे येत नाही. डोळे उघडे असतात, विचार सुरू असतात, पण मन गोंधळात नसतं. ही शांतता म्हणजे विचारांचा अभाव नाही, ती भीतीचा अभाव आहे. दोन, नियंत्रण सुटल्यावर विश्वास सुरू होतो. जोपर्यंत आपण सगळे आपल्या हातात ठेवायचा प्रयत्न करतो तोपर्यंत मन अस्वस्थ राहतं. जेव्हा आतून आवाज येतो, आता मी नाही, तू बघ, तिथेच शांतता जन्माला येते. तीन, स्वामी आधी मन सांभाळतात. स्वामी संकट आधी काढत नाहीत, ते आधी तुला सावरतात. कारण अस्वस्थ मनाला कोणताही उपाय दिसत नाही, शांत मनाला अंधारातही मार्ग दिसतो. चार, ही शांतता टिकते कारण ती खरी असते. ही क्षणिक समाधानाची भावना नाही, ही आतल्या आधाराची जाणीव असते. मी एकटा नाही हा भाव जेव्हा पक्का होतो तेव्हा मन शांत होतं.
पाच. ही शांतता बाहेरून येत नाही. कोणी समजावून सांगितलं नाही, कोणी दिलासा दिलेला नाही, तरीही मन स्थिर होतं. कारण ही शांतता बाहेरून आलेली नाही, ती आतून जागी झालेली आहे. सहा. दुःख असतं, पण त्याचं वजन कमी होतं. दुःख संपत नाही, पण ते असह्य वाटत नाही. हीच खरी कृपा आहे. कारण दुःख काढून घेणं सोपं आहे, पण दुःख पेलण्याची ताकद देणं हे फक्त गुरुच करतात. सात. या शांततेनंतर योग्य निर्णय होतात. अस्वस्थ मन चुकीचे निर्णय घेतं, शांत मन योग्य वेळेची वाट पाहतं. म्हणूनच स्वामी आधी शांतता देतात, मग दिशा. ही शांतता म्हणजे सगळं ठीक आहे असं सांगणारा आवाज नाही, ती म्हणजे जे होईल ते मी पाहतो आहे. स्वामी म्हणतात, तू शांत बस, तुझं ओझं आता माझं आहे.
मुद्दा तीन. एकटे असूनही एकटेपणा न वाटणे. कधी असं होतं, कुणी जवळ नसतं, फोन शांत असतो, घरात आवाज नसतो, पण तरीही मन म्हणतं मी एकटा नाही. ही भावना भ्रम नाही, ती उपस्थितीची जाणीव आहे. एक. एकटेपणा आणि एकांत यात फरक असतो. एकटेपणा वेदना देतो, एकांत शांतता देतो. जेव्हा स्वामी जवळ असतात तेव्हा एकटेपणा एकांतात बदलतो. दोन. कुणावर तरी भार टाकायची गरज उरत नाही. दुःख सांगायला कोणी नाही, पण सांगावंसंही वाटत नाही, कारण आतून जाणवतं मला कोणी ऐकत आहे. तीन. मनाला आधार मिळतो शब्दांशिवाय. कुणी धीर दिलेला नसतो, तरीही मन सावरलेलं असतं. हा आधार माणसाचा नाही, तो गुरुचा असतो. चार. भीतीपेक्षा विश्वास जास्त असतो. एकटे असताना सहसा भीती वाढते, पण इथे उलट होतं, कारण आतून खात्री असते, जे होईल ते मी एकटा झेलणार नाही. पाच. डोळे मिटले तरी मन घाबरत नाही. अंधारात, शांततेत डोळे मिटले तरी घाबराट येत नाही, कारण मनाला जाणवतं कोणीतरी सोबत आहे. सहा. स्वामी जवळ असतील तर शब्दांची गरज नसते. मनात काही सांगावं लागत नाही, विचार मांडावे लागत नाहीत, कारण स्वामी शब्दांपूर्वी भाव समजतात. सात. एकटे असतानाच खरी ताकद मिळते. जेव्हा माणूस पूर्णपणे एकटा असतो तेव्हाच तो पूर्णपणे गुरुवर सोपवतो आणि तेव्हाच तो आतून मजबूत होतो. एकटे असूनही एकटेपणा न वाटणं म्हणजे कोणी दिसत नाही, पण मनाला आधार आहे. स्वामी म्हणतात, तू एकटा नाहीस, मी शब्दात नाही पण तुझ्या श्वासात आहे.
मुद्दा चार. चुकीपासून आपोआप दूर जाणे.
कधीकधी असं होतं, जे आधी योग्य वाटायचं ते आता करावंसं वाटत नाही. जे आधी सवयीचं होतं ते अचानक जड वाटू लागतं. ही बदललेली इच्छा नाही, ही जागृत झालेली अंतःकरणाची दिशा आहे. फुलेक. बाहेरून बंदी नाही, आतून नकार आहे. कोणी अडवत नाही, कोणी घाबरवत नाही, पण मन म्हणतं हे नको. ही भीती नाही, ही आतून आलेली शुद्ध जाणीव आहे. फूल दोन. आनंद मिळतो पण शांती हरवते. चुकीच्या गोष्टीत क्षणिक आनंद असतो, पण नंतर अस्वस्थता येते. जेव्हा स्वामी जवळ असतात ते असंतोषाचा संकेत देतात, जेणेकरून तू थांबशील. फूल तीन. इच्छा हळूहळू मरते, जोर जबरदस्तीने नाही. स्वामी शिक्षा देत नाहीत, ते ओढ कमी करतात. म्हणूनच सवयी आपोआप गळून पडतात, तुटून नाही. फूल चार. मनावर दडपण नसतं. चुकीपासून दूर जाताना मनावर जबरदस्ती नसते, कारण हा त्याग नाही, ही समज असते. फूल पाच. अंतःकरण अधिक संवेदनशील होतं. लहान चुकीची जाणीवही आता बोचू लागते. हे दुर्बलपण नाही, ही आध्यात्मिक जागृती आहे. फूल सहा. स्वामी शिक्षा देत नाहीत, दिशा बदलतात. तू चुकलास म्हणून शिक्षा नाही, पण पुढे चुकू नये म्हणून मार्गदर्शन. हाच गुरुचा खरा स्वभाव. फूल सात. नंतर मागे पाहिल्यावर कळतं, जर त्यावेळी मन थांबलं नसतं तर आयुष्य वेगळ्याच वळणावर गेलं असतं. तेव्हाच उमगतं, ही माझी नाही, ही कृपा होती. चुकीपासून आपोआप दूर जाणं म्हणजे वाईट माणूस न बनण्याची भीती नाही, तर स्वतःशी प्रामाणिक राहण्याची ताकद. स्वामी म्हणतात, मी तुला ओढून नाही तर आतून बदलून वाचवतो.
मुद्दा पाच. दुःख सहन करण्याची ताकद मिळणे. कधीकधी असं होतं, दुःख संपत नाही, परिस्थिती बदलत नाही, उत्तर अजून मिळत नाही, पण तरीही तू तुटत नाहीस. हीच ताकद स्वामी जवळ असल्याचा सर्वात ठाम संकेत आहे. एक. दुःख कमी होत नाही, त्याचं ओझं हलकं होतं. दुःख तसंच असतं, पण ते छातीवर दडपण आणत नाही, कारण आतून आवाज येतो, हेही मी पार करीन. दोन. रडता येतं पण कोसळत नाही. डोळ्यात पाणी येतं पण मन कोसळत नाही. ही कमजोरी नाही, ही आतली स्थिरता आहे.
तीन. का माझ्याच बाबतीत हा प्रश्न कमी होतो. दुःखात पहिला प्रश्न असतो, का? जेव्हा ताकद मिळते तेव्हा प्रश्न बदलतो, आता पुढे काय? चार. स्वामी दुःख काढत नाहीत, पण अर्थ देतात. दुःख निरर्थक वाटत नाही, ते काहीतरी शिकवतं. स्वामी दुःखाला दिशा देतात. पाच. मन आतून कठोर नाही, परिपक्व होतं. दुःख सहन करणारा माणूस दगडासारखा होत नाही. तो समजूतदार, सहनशील, शांत होतो. ही परिपक्वता कृपेने येते. सहा. इतरांच्या दुःखाची जाणीव वाढते. आपलं दुःख सहन करता येतं म्हणजे इतरांचंही कळतं. ही करुणा स्वामींचा ठसा असतो. सात. आधार बाहेर शोधायची गरज राहत नाही. लोक आहेत किंवा नाहीत, परिस्थिती अनुकूल आहे किंवा नाही, आतून खात्री असते, मी एकटा नाही. दुःख सहन करण्याची ताकद म्हणजे दुःखावर विजय नाही, ती म्हणजे दुःखातही स्वतःला न गमावणं. स्वामी म्हणतात, मी तुझं दुःख घेत नाही, मी तुला समर्थ करतो.
जर आज तू हे ऐकत असताना मनात कुठेतरी ओझं जाणवत असेल, डोळ्यांत पाणी आले असेल, तर समज स्वामी तुझ्याशीच बोलत होते. दुःख जाणार आहे की नाही हे आज नाही कळणार, पण एक लक्षात ठेव, तू आज तुटला नाहीस, हेच स्वामींचं मोठं वरदान आहे. कदाचित स्वामी तुझं दुःख काढून घेत नाहीत, पण तुला समर्थ बनवत आहेत. जर तुला वाटत असेल की स्वामींनी आज तुला सावरलं, तर कमेंटमध्ये फक्त एवढंच लिही, श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ त्या व्यक्तीपर्यंत पोहोचव जिला आज दुःख सहन करण्याची ताकद हवी आहे. चॅनल सबस्क्राईब कर, कारण इथे दुःख संपत नाही, पण दुःख पेलण्याची शक्ती मिळते. स्वामी म्हणतात, तू थांबू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. श्री स्वामी समर्थ.